दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
राहुरी तालुका शिवसेनेच्या वतीनं महाराष्ट्राचे मुख्यमंत्री तथा शिवसेना मुख्य नेते एकनाथ शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्तानं हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना या ठिकाणी आरोग्य शिबिर आणि मोफत रक्त तपासणी शिबिर शिवसेना राहुरी तालुका प्रमुख देवेंद्र लांबे यांनी आयोजित केलं. तर या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सिंधुताई विखे पाटील, रणरागिणी महिला मंडळाच्या अध्यक्षा धनश्रीताई सुजय विखे पाटील यांची उपस्थिती होती. तसेच शिवजयंती उत्सव समितीच्या अध्यक्षा अश्विनी कल्हापुरे, शिवसेना महिला आघाडी तालुका प्रमुख वनिता जाधव, वैशाली शेळके यांची देखील हजेरी होती. याप्रसंगी अश्विनी कल्हापुरे, आरोग्य अधिकारी डॉक्टर सोनाली अंत्रे, राजश्री घाडगे यांनी आपापली मनोगत व्यक्त केली.
आज नामदार मुख्यमंत्री साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त राहुरींसाठी राहुरीमध्ये महिलांसाठी मोफत आरोग्य विमा आणि मोफत रक्ताच्या वेगवेगळ्या पंचवीस प्रकारच्या तपासण्या या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं आणि त्यासाठी महिलांनी भरपूर सगळा प्रतिसाद दिलेला आहे. बऱ्याच सगळ्या महिलांच्या आज रक्त तपासणी पण झालेली आहे सकाळपासनं आणि जे आरोग्य शिवजयंतीनिमित्त हे औचित्य साधलं आम्ही सगळ्यांनी आणि राहुरीचे जे आरोग्यदूत आहे, आरोग्य महिला कर्मचारी यांनाही नामदार साहेबांच्या वाढदिवसानिमित्त आज साडीचं वाटप देऊन त्यांचा सन्मान करण्यात आलेला आहे.
राहुरी तालुका शिवसेनेच्या वतीने आज राहुरी शहर येथे सर्व महिलांचे आरोग्य शिबिर तसेच रक्ताच्या सर्व तपासण्या मोफत या ठिकाणी आज घेण्यात आलेल्या आहेत. या ठिकाणी शेकडो महिलांनी या योजनेचा लाभ या ठिकाणी घेत आहेत. या ठिकाणी आज राहुरी शहरामध्ये ज्या आरोग्यदूत स्वच्छता करण्याचं काम करतात त्या महिलांचा देखील सन्मान करण्यात आला. त्यांना सर्वांना एक मुख्यमंत्र्यांचा वाढदिवसाच्या निमित्ताने भेटवस्तू म्हणून प्रत्येकांना साडी त्या ठिकाणी वाटप करण्यात आलेली आहे. मुख्यमंत्री साहेबांनी आम्हाला सांगितलं होतं की कुठल्याही प्रकारचा बडेजावपणा वाढदिवसाच्या कार्यक्रमाचा न करता सर्वसामान्य लोकांच्या भा भावनेसाठी व आरोग्यासाठी ज्या काही योजना करता येतील त्या उपाययोजना आम्ही या ठिकाणी आज राबवलेल्या आहेत.
कार्यक्रमाचं प्रास्ताविक देवेंद्र लांबे यांनी केलं तर सूत्रसंचालन महेंद्र उगले यांनी करून सर्वांचे आभार अण्णासाहेब म्हसे यांनी मानले. महाराष्ट्राला लाभलेले मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे एक संवेदनशील व्यक्तिमत्व आहे असं धनश्री विखे पाटील यांनी म्हटलंय.
आजकाल आपण जे बघतो की कॅन्सरचं प्रमाण खूप जास्त वाढत आहे. कुठेतरी याचं प्रमाण महिलांमध्ये जास्त आहे पुरुषांपेक्षा. आपण आता कंटिन्यू इंटरनेटवर असतोच, आपण आपल्याला माहितीही मिळते की कॅन्सरचं प्रमाण वाढण्याचं मेन कारण आहे की मानसिकता किंवा आपण जे मानसिक त्रास आपल्याला महिलांना जो जास्त होत असतो त्याच्यामुळं जास्त कॅन्सरचं प्रमाण वाढत आहे.
कारण चांगल्या गोष्टीही इंटरनेटवर आहेत की आरोग्याची काळजी कशी घ्यायची, आणि वाईटही गोष्ट आहे ज्यांनी मानसिक त्रासही वाढतो. ते आपल्यावर आहे की आपण कोणची गोष्टीला फॉलो केलं पाहिजे. आणि तुम्हाला त्याच्यावर खूप चांगल्या गोष्टी मिळतीलही की ज्यांनी की तुमचा मानसिक त्रास कसा कमी करायचा, काय करायचा, या सगळ्या गोष्टीसुद्धा अवेलेबल आहेत. दवाखाने तर आहेच, दवाखाने बेसिक चेकअप करणार, दवाखाने तुम्हाला औषध पाणी देणार, पण महिलांनी जो जास्त विचार करायची जी घाणेरडी सवय आहे आपल्या महिलांची, ती जर आपली आपोआप कमी झाली तर आपले त्रास आपोआपच कमी होतील. हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे, काय मी नवीन काय सांगत नाही आहे. तर मी फक्त एवढीच विनंती करेल की हे चेकअप तर आहे, याचा फायदा तुम्ही सगळ्यांनी घ्याच, पण आपल्यालाही आपल्यासाठी ज्या गोष्टी, आपली निगेटिव्ह विचार सकारात्मक विचार कसे होतील याचा जास्त अभ्यास आपण केला पाहिजे, कारण त्यांनी तुमचा मानसिक त्रास जास्तीत जास्त कमी होईल. मेडिटेशन आहे, त्याच्यामध्ये तुम्ही जेवढे आनंदी राहाल तेवढा तुमचा परिवार आनंदी, एवढं लक्षात ठेवा. माझ्या मुलाचं पोट भरलं तर माझं पोट भरलं असं होत नाही. थोड्या वेळाने आपली चिडचिड चालू होते आपलं जर पोट भरलेलं नसेल तर. त्याच्यामुळं आधी आपलं पोट भरून घ्यायचं आहे, बरोबर मुलांचं सुद्धा व्यवस्थित आपण करू शकतो. आणि आजकाल महिलांची ती मानसिकताही राहिलेली नाही आहे. प्रत्येकजण आपलाही विचार करतं, स्वतःचाही विचार आता बायका करायला लागल्या, तेवढ्या अवेअर झालेले आहे, तेवढे अवेअरनेस प्रोग्राम लोकं घेतात की महिलांना कळतंय की फक्त परिवाराचा नाही तर परिवाराचा विचार करण्यासाठी आपल्याला सुदृढ राहणं गरजेचं आहे.
या कार्यक्रमासाठी विद्या आरगडे, ज्योती नालकर, ज्योती वरपे, पूनम शेंडे, सुवर्णा सप्रे, पल्लवी वामन, प्रियंका जाधव, रोहिणी कोल्हे, अनुपमा सातभाई, वर्षा घाडगे, राणी घाडगे, रुपाली दळे, प्रतिभा घाडगे, श्रुती वरपे, मनीषा आरगडे, ज्योती आरगडे यांसह शिवसैनिक मोठ्या संख्येनं हजर होते. सुहास जाधवसह Sharad Pacharne, C news Marathi, Rahuri. Doctor Pawse अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस.